वळूया पुढल्या बातमीकडे. कृषीमंत्री शेतकऱ्यांचा अपमान करणारे देशमुख हत्या प्रकरणामध्ये धसांनी मांडवली केली. हर्षवर्धन सपकाळांनी ये जोरदार टीका सरकारवर केली आहे. Congress चे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी. पाहूया.
Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात. दादा, महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढला. अशातच काल एक वक्तव्य आलंय माणिकराव कोकाटे कृषी मंत्र्यांचं की भिकाऱ्यांना 1001 रुपये आम्ही देतो आणि तुम्हाला पीक विमा दिला.
मानसिक दिवाळखोरीचं हे लक्षण आहे आणि हे सरकार विकृत असल्याचा जो काही चर्चा आहे त्याच्यावर हा झालेला शिक्कामोर्तब आहे. अरे चोर तुम्ही, भिकारी तुम्ही, कारण पीक विमा योजनेमध्ये कृषी मंत्री पैसे खातात असे त्यांच्याच पक्षाचे जे आमदार आहेत ते आरोप करीत आहेत. त्यामुळे सरकार जे आहे ते सर्वसामान्यांचं सरकार असतं. ते सरकार काही मंत्र्याचं मालकीचं नसतं आणि 1 रुपया शेतकरी जरी देत असला तरी बाकीचे पैसे ते सरकार देतं आणि तो शेतकऱ्यांचा हक्क आहे. आणि स्वतः भ्रष्टाचार करायचा आणि शेतकऱ्यांना उपकार केल्यासारखं दाखवायचं, त्याच्या पलीकडे जाऊन भिकारी केल्यासारखं जे वक्तव्य केलंय त्याचा निषेध करतो आणि या कोकाटेंकडून ताबडतोबीनं राजीनामा घ्यावा ही आम्ही मागणी करतो.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुद्धा आता एक काही कलाटणी मिळताना पाहायला मिळते. जे भाजपचे आमदार सुरेश धस सातत्यानं संतोष देशमुख हत्या प्रकरणावर या ठिकाणी भूमिका घेताना पाहायला मिळते. मात्र अचानकच काही दिवसांमध्ये त्यांची भूमिका बदललेली पाहायला मिळते. मनोज जरांगे यांनी शंका व्यक्त केली आहे, प्रकरण दाबलं जातं म्हणून.
पहिले आका नावाचा शब्द जो आहे त्याची गुंज सगळी दूर होती आणि आता सदर प्रकरणामुळे आता मांडोली नावाचा जो शब्द आहे याची गुंज सगळीकडे झाली पाहिजे. ही मांडोली आहे आणि मांडोलीसाठी ते सर्व केलं होतं असा त्यातला अर्थ आहे.
प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.